कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना काम करणार असल्याचं माजी आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय.
विधानसभाच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच एक वेगळा प्रभाव मतदानाच्या वेळी दिसला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पिछाड झाली. परंतु पुन्हा एकदा शिवसेना खरं तर ही संघटनेचं काम करणारी लोक आहेत आणि सत्ता नसताना सुद्धा शिवसेना वेगवेगळ्या आंदोलनामध्ये लोकांबरोबर जाणार आहे. आजसुद्धा जिल्ह्यामध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना काम करत आहे आणि त्या विरोधी पक्षाच्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये मंगेश लोके यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याच्या कार्यकारिणीमध्ये काही बदल निश्चित करण्यात येतील आणि नवीन तरुणांना संधी देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या 18 तारीखला हा रस्ता काही दिवसात सुरू करतो म्हणून सांगितलं आहे, परंतु महत्त्वाचा जिल्ह्यातील व्यापारी असला हा रस्ता जर 18 तारखेपर्यंत सुरू नाही झाला तर तो आम्ही सुमोटो म्हणजे आम्ही स्वतःहून तो सुरू करू. त्याच्या आधी या विभागाने रस्ता सुरू करावा, नाहीतर आम्ही तो 18 तारखेला सुरू करू. आणि वेगवेगळी आता आपण बघितलं असाल की शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, लाडकी बहीण योजना नाही आहेत, जलजीवन मिशनची अनेक कामं सुरू आहेत परंतु त्यांना फंड नाही आहे. या सगळ्याचा हळूहळू आम्ही विरोधातली भूमिका आम्ही हळूहळू जाहीर करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.